हाय सगळ्यांना. तर बघा आता झाली दुपारची वेळ आणि जवळजवळ दोन वाजून गेल्यात. म्हणलं आता बसल्या बसल्या थोडं तुमच्या संग बोलावं. तर बघा रात्री आम्ही गेलो होतो का खालच्या घरी, तिकडल्या घरी बघा. तर एकाकीच गेलो होतो, मी स्वयंपाकी करत होते, मला काय माहीत नव्हतं. रात्री डोकं पण लय दुखत होतं. नुकतेच स्वयंपाक करून झेंडूबाम लावला डोक्याला की ह्यांनी म्हणलं चल खालच्या घरी, सांगितलं नाही काय नाही, तशीच उठून गेलं, काहीच म्हणलं नाही. म्हणलं जाऊ दे चल म्हणतात तर जावं. तर तिथं काहीतरी गेम घ्यायचा होता बघा. मग पूजात आणि माझ्यात काय माहीत नाही कसला घ्यायचा होता, सांगितलं बिंगितलं काय नाही. तिथं गेल्या पूजा संग बोलल्या, ती म्हणली होती गेम घ्यायचा आहे म्हणून तुम्हाला न्यायला आलात घरी. तर ते कॅन्सल केलं, राधू आमचं घेतलं. तर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल बघा, मी तर नाही बघितलं आणखीन, कारण काय बघूच वाटत नाही, मोबाईल पण बघू वाटत नाही, काय नाही, सगळ्यांना मन ओढल्यावानी झालं आहे नुसतं. तर व्हिडिओ तर नाही बघितला, तुम्ही बघितला असेल, थंबनेल बघितलं मी फक्त. तर त्यात राधू रात्री किरकिर करायला लागली होती, कारण की तिच्या तोंडाला बघा काजळ आणि ते बरंच काय काय पावडर काय काय लावलं होतं काय माहीत कृष्णाने, सगळं काळं भंगार खाल्ली, डोळ्याखाली काळं काळं केलं होतं बघा. मग लागली रडायला, मम्मी निघा नाही, मला सकाळ शाळेत जायचंय. तिला धुवून काय निघलंच नाही. तिला म्हणलं थांब मी धुवून देते तुला तोंड. मग तिचं चांगलं कसा कसा साबणाने असं डोळ्याखाली काळं काळं झालं तर ते काढलं साबणाने धुवून, निघलं बऱ्यापैकी बरं निघलं रात्री. आणि मग सकाळी थोडं नॉर्मल राहिलं होतं, ते आंघोळ करताना धुवून टाकलं. म्हणली मला असलंच लावलं, काळं भंगारच केलं तोंडण. कृष्णाने मेकअप केलता बघा तिचा. तर आता एवढ्यात मी राधूला ट्युशनला सोडून आले. मला फरशी पुसायची आता. आणि दुर्गा मग आपली इकडं खेळतीय. आणि दसऱ्याचा राडा काढायचा आहे, काय करावं ते कळा नाही मला तर. रात्रंदिवस काळं भंगार आभाळ येते, नुसतं आभाळ भरून येते ढग हे, ऊन नाही काय नाही. गोदडे धुवायच्यात बघा आणि रगा, घरातले कपडे, कसा दसरा काढावा तेच कळा नाही मला तर. आणि वाळू टाकायला कपडे पण जागा नाही बाहेर, कुठं एवढीशी एक दोरी आहे त्याच्या किती कपडे बसायच्यात. वाळली तर वाळली, नाही तर ओली राहिली. चांगल्या कपडे काय म्हणतात घरातली भिजवायची आणि पाऊस यायचा, सगळे आंबटचे वास यायचे परत त्याचे. डोकं चाला नाही काय करावं, कधीपासनं दसरा काढावा. कोणी कोणी तर आमच्या इथं काढला पण, शेजारच्यांनी वरच्यांनी सगळ्यांनी. अश्विनी ताईने पण काढलाय बघा. मला पण काढा वाटतं थोडं थोडं हळूहळू, पण कशाचं काय ऊनच पडा नाही. आला बदा बदा पाऊस तर कुठं वाळाय टाकावत कपडे. दुर्गा फुटा नको की खाली टाकू.
तर दुर्गा माव खाती फुटानं आम्हाला म्या मला ना सॉरी बरं का, मला मोबाईल मागत होती बघा, व्हिडिओज बनवून देत नव्हते. तिला फुटाणा देऊन नादी लावली. तिला पण सर्दी कफ झाल्याला औषधी पाजून जरा फरक पडला, बरं वाटायला लागलं. तरी आणखीन आहेच, लेकरांच्या नादाने पेरू खाते, सफरचंद खाते, तर किती नाही दिलं तरी लेकरांच्या नादाने खाते, म्हणून आणखीन होतंय सगळं दुखणं गेलेलं परत येतंय. औषधं संपले पण काय फरक पडा नाही. घरी पण तिला उपचार करते घरातलं, त्याच्यामुळे जरा हाय ठणठणीत. हाय बाबू, कसं फुटाणा खाली टाकलं? हम्म असं का पालतं केलं खाली? इकडं बघ एकदा. हिला गन पावडर पण केलं मी आताच, सकाळपासून तशीच होती, राधाळ्याने ठेवली होती तिला मी. तर म्हणलं चला थोडंसं टाइमपास मग तुमच्या संग बोलावं. व्हिडिओ काय बनवायचं नव्हता, काय बनवा ते पण कळत नाही, मन पण नाही व्हिडिओ बनवायला, काय बनवायचं रोज रोज, म्हणलं थोडं तरी पण बनवा म्हणलं. आणि खाली मेन गोष्ट सांगायची राहिली, रात्री तिकडल्या खालच्या घरी गेलतो ना, त्या टायमाला आम्ही पोहोचलो आणि ताई भाऊ स्वीटी आल्या होत्या बघा आमच्याच पाठीमागं. मला तर काय माहिती पण नव्हतं यायच्यात म्हणून. तिथं याला आत्या म्हणाल्या ताई निघाल्या, तिथं गेल्या गेल्याच आत्या म्हणल्या की लगेच राधाने फोन लावला. तोपर्यंत ताई म्हणल्या बारामतीच्या बाहेर आलोय, म्हणजे जवळजवळ आलोय. तर फोन ठेवूस तर घरात पण आल्या. तर फिरायला गेल्यात, त्यांचं काय नियोजन झालं काय माहिती नाही, गेल्यात फिरायला सगळेजण. आणि सकाळी ताईंचा सकाळच्या पारी सहा वाजता फोन आलता बघा, सकाळच्या पारी सकाळ सकाळ. तर ह्यांना म्हणत होत्या चल त्यांना बघा, तर ह्यांनी काय ना नको नको केलं. मग परत उलटं हेच ताईंना म्हणलं तूच नको जाऊ गाडीवरती, कारण की पाऊस येतो दुपारच्या पुढं आणि आभाळ पण तसलं आहे, किती पण येतं एका एकीतच जातंय येतं एका एकीत, पाऊस पण कधी येतो ते सांगता येत नाही आणि कुठे गेला ते पण माहिती नाही. काय महाबळेश्वर नाव घेतलं होतं, परत त्यांचं काहीतरी प्लॅन फिसकटला, म्हणजे कुठंतरी दुसरीकडे जायचं ठरलं. मग कुठे गेली काय माहिती नाही. तर रील्स बघितली होती बघा सकाळी भाऊजींनी टाकलेली. काय मला तर नाही वळखाय आलं, मी कुठं जातच नाही तर मला काय कळणार कुठं आहे कुठलं काय आहे काय कुठं मंदिर, तर काय सगळीकडं मंदिरं असतात. भाऊजींनी नाव टाकलं होतं कुठलं आहे लोकेशन वळखा म्हणून. हाय दर्गा मग. तरी पण ताई गेल्या बघा, आधी म्हणत होत्या जायचंय, परत ह्यांनी सांगितलं समजून, फोनवर बोलत होतं झोपेतच, नाही म्हणल्या होत्या वाटतं, मी काय एवढं ऐकलं नाही, करत होते डब्बा राधूचा. तर पण ताई नाही म्हणत होत्या जायचं, पण मग अशा आप्पा पण आलतं, आप्पांना विचारलं ह्यांनी ताई घरी आहे का तिकडं फिरायला गेले म्हणून. तर आप्पा म्हणलं गाडीवरती गेलात, मग भाऊ आणि ताई गेले असते गाडीवरती, ताईंना काय गाडी जमत नाही, चार चाकी उलट्या होत्यात त्यांच्या.
आता काय माहिती कुठं गेल्यात कुठं नाही. यायच्यात म्हणलं संध्याकाळपर्यंत. हाय दुर्गा बाबुल्या पडचे ना असे आ करून मागं पडचे. हाय मला घर पुसू लागतो, सांगायची गरज नाही तिला, मनानेच येते मी घर पुसायला लागले. हळू हळू घशात गुतल, देऊ वाटत नाही, लय भ्या वाटतं, पण तिने मागितलं, नादी लागले म्हणून दिलं दोन चार. हाय दुर्गा फरशा पुसायला लागले की येते तिची पॅन्ट घेते, नाहीतर तिचा ड्रेस घेते, लगेच मध्ये मध्ये करते, पुसू लागते, सगळ्या घरात पाणी करते, जिथं पुसलंय तिथं पण घाण करून टाकते. होय दुर्गा, अगं तू झोपायची कधी? किती वाजल्या? अडीच वाजाय दहाच मिनटं कमीत, तरी पण झोपत नाही. झोपले तर झोपते, नाही तर झोपत पण नाही. आहे का नाही दुर्गा माव? नाही. राधा गेली ट्युशनला, ओम खेळतोय बाहेर. ओम पण जातो बघा राधू संग ट्युशनला, आजच नाही गेला, जातो आपला त्याच्या संग. तर लिहित पुसतो ए बी सी डी एक दोन, तसंच जातो. <laughs> राधू म्हणते मी सावते मागं लागून येतो, थांबत नाही घरी. त्या म्हणल्या असू दे चालतं येऊ दे म्हणल्या, कधी जातो कधी घरी थांबतो, आज आहे घरीच. तर म्हणलं एवढी फरशी पुसा, ओमला पण शिकव. आणि दुर्गा माव पण आपलं वही घेतो, ह्यांच्या नादाने सगळ्या रॅबाडा करते वही वहीच्या पानावर, वहीवर घाण करते का नाही? नाही दिले की रडते, राधूचं दप्तर उचकते, नाही दिलं की मोठ्या मोठ्यानेच रडते. कशी करते नाटकं नकऱ्याचे हाय की. कोण हाय नखरं करतय, कोण नाटके करत? हं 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 हो हो हो. पप्पा कुठे आहेत? कपडे काढायचे नाही तर चल चल तुला झोपवते चल. म्हणजे ओमला अभ्यास करून देईन, त्याच्या हातातनं पण घेते पाटी पेन्सिल वही सगळं घेते, आहे का नाही? <laughs> रात्री बघा तिथं दोन मिनिटाचा व्हिडिओ घेतला होता मी, ताई आलते तिथं, तिथं पण घेऊ का नको घेऊ का नको असं चाललं होतं. म्हणलं घ्यावा आपला, घेतलेला थोडाफार बरा, पण नाही एडिटिंग केलं. एक तर घ्यायचंच नव्हता, घ्यायला गेलं की मध्येच कोण ना कोण टपकतं, काय पण म्हणतं, जसं ते माणूस नाही तसं बोलायचं, का राग यायचा नाही मग. मग तसाच ठेवला, नकोच म्हणलं टाकायला. हाय माझ्याकडं दोन मिनिटाचा. लागले दुर्गा रडायला. चला मी दुर्गाला झोपवते आता, बाय.